कोरेगाव नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष श्री राहुल रघुनाथ बर्गे यांची देशव्यापी परिषदेमध्ये निवड झाली असून कोरेगाव नगरीमध्ये त्यांचे विशेष कौतुक होत आहे. लोकांच्या कामाची दखल घेत असून ते झटपट निर्णय घेतात. कोरेगाव सिटी स्मार्ट बनवण्यासाठी ते प्रयत्नशील राहतील.
होत आहे. नगरपंचायत, नगरपालिका व महानगरपालिका ह्या देशव्यापी या ठिकाणी तेथे परिषद होत आहे.
पाहूयात विस्तृतपणे.
या परिषदेमध्ये माझी या ठिकाणी निवड झालेली आहे. सातारा जिल्ह्यामधून एकमेव मी माझी निवड झालेली आहे. तरी तेथे ज्या ज्या घटक होतील किंवा ते तिथे जे जे शिकवले जाईल ते कोरेगावसाठी येऊन या ठिकाणी कोरेगाव स्मार्ट करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आमदार महेशदादा शिंदे यांनी कोरेगाव शहर आता नावारूपाला आणलायला आणलेलंच आहे आणि कोरेगाव शहरामध्ये विविध विकास कामे, स्मार्ट योजना या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याचबरोबर कोरेगावचे मुख्याधिकारी असतील हे चांगल्या प्रकारे काम करून या ठिकाणी वेगळी कोरेगावला दिशा देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर कोरेगावच्या नगराध्यक्ष मॅडम असतील, सर्व नगरसेवक या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्या ठिकाणी गेल्यानंतर माझं या ठिकाणी नाव आलं, त्याबद्दल मी कोरेगाव शहरवासियांचे आभार मानतो की मी केलेल्या कामाचं कुठेतरी फलित म्हणून या ठिकाणी माझी निवड करण्यात आली. धन्यवाद. ते मंत्री असतील, मध्य प्रदेशचे जे मंत्री असतील, तसेच लोकसभेचे अध्यक्ष देवराध्यक्ष, तसेच हरियाणातील आणि मध्य प्रदेशातील केंद्रातील आणि राज्यातील मंत्री या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. तरी या ठिकाणी कोरेगावला बहुमान मिळाला आणि कोरेगावचं त्या ठिकाणी कोरेगावसुद्धा त्या ठिकाणी वेगळी दिशा या ठिकाणी देताना दिसत आहे, दिसेल आपल्याला.